म्हणजे केसच हे आपल्या लेडीचं सौंदर्य म्हणजे केसामध्येच असतं की नाही. आणि जर महत्त्वाची वस्तू परचेस केलेली आहे त्याच्यावर काही तोडगाच मिळत नाहीये. ती मी जेव्हा रील्स स्क्रोल करत होते ना, तर मला असं वाटतं त्या ज्या रील्सचा ना ट्रेंडच चालू प्रोडक्ट मला 499मध्ये मिळाले. नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर जसे की तुम्ही थंबनेल बघूनच इथे आलेला आहात, तर मी आज माझ्या डेली रुटीनमधलं असं काही दाखवणार नाही आहे. तर मी आज आहे ना अतिशय अशी महत्त्वाची वस्तू परचेस केलेली आहे किंवा ऑनलाईन ती मागवलेली आहे, तर तीच तुमच्यासोबत मला शेअर करायची आहे. तर आपल्या डेली रुटीनमध्ये किंवा डेली लाईफमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे जो कठीण जी समस्या आहे त्याच्यावर काही तोडगाच मिळत नाही आहे, अशी मी वस्तू मागवलेली आहे. तेच म्हणजे काय, आपल्या केस गळतीवरती रामबाण उपाय मी असा घेऊन आलेली आहे. तर सध्या तर मी ते जे हेअर ऑइल आहे ते मागवलेलं तर आहे, आता मला मी ते यूज करणार आणि मग त्यानंतर तुमच्यासोबत त्याचा रिव्ह्यू शेअर करणार. त्याचं झालं असं की मी इथे आले, नवीन जेव्हा राहायला आले ना, तर इथे ना बोरिंगचं पाणी आणि बोरिंगच्या पाण्यामुळे ना माझ्या केसांची अतिशय विचित्र अशी अवस्था झालेली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, काही म्हणजे अगदी झाडू झालेले आहेत केस. म्हणजे होम रेमेडीज मी करते, नेहमी करत असते, पण होम रेमेडीज पण मला तेवढा इफेक्टिव्ह नाही वाटत, तेवढं पुरतं तेवढ्याच त्या मला म्हणजे इफेक्ट देतात केसांवरती. पण केसांची माझी ग्रोथ पण थांबलेली आहे आणि डॅन्ड्रफ पण प्रचंड झालेला आहे आणि म्हणजे व्हाईट पण खूप होत आहेत केस. तर मी होम रेमेडीजनी प्रयत्न केला सगळ्या गोष्टींचा, पण ते काही सक्सेसफुल होत नाही आहे. आणि मला तरी असं वाटतं की प्रत्येक लेडीजचा हा प्रॉब्लेम झालेला आहे की म्हणजे लेडीजचा नाही तर जेंट्सचा सुद्धा, जेंट्ससुद्धा त्यांच्या वयाच्या मानाने खूप लवकर टक्कल पडतंय त्यांना. आणि लेडीजचा पण तोच प्रॉब्लेम होतोय की त्यांची हेअर ग्रोथ पण होत नाहीये आणि केसांचा अतिशय असा झाडू तयार होतोय. तर मी पण खूप वैतागले या गोष्टींना. तर मी इंस्टावरती जेव्हा रील बघत होते ना, तर स्क्रोल करता करता आहे ना खूप ट्रेंडिंगला चालू आहे सध्या ते ऑइल, तेच म्हणजे आदिवासी ऑइल. तर मी ते सध्या परचेस केलेले आहे ऑनलाईन, त्यांच्या वेबसाईटवरून ते मागवलेले आहे. ॲक्च्युली मेशोवरून सुद्धा मी याच्या आधी ना आदिवासी हेअर ऑइल आहे ना मागवलं होतं, पण माझं पाहिजे तसा फरक माझ्या केसांमध्ये मला नाही मिळालेला आहे. म्हणजे जे बेनिफिट्स आपल्याला हवे असतात ना, तर ते नाही मिळालेले. तर इंस्टावरती मी जेव्हा रील्स स्क्रोल करत होते ना, तर मला असं वाटतं त्या ज्या रील्सचा ना ट्रेंडच चालू आहे सध्या, ते म्हणजे आदिवासी हेअर ऑइलचं. तर कर्नाटकामधले जे लोक आहेत ना, कर्नाटकामधले काही असे लोक आहेत ते ना 108 जडीबुटींपासून ते तेल बनवत आहेत असं त्यांचा दावा आहे ह्या तेलावरती. आणि खूप सारे आपले जे सेलिब्रिटी आहेत ते सुद्धा ह्या तेलाची ऑइलची म्हणा ॲड करतायत. तर मला पण असं वाटलं की बहुतेक मेशोवरून, मी म्हणत नाही मेशोवरती चुकीचे प्रोडक्ट असतात, पण मला कदाचित चुकीचं प्रोडक्ट हे परचेस झालं असणार आहे, त्यामुळे मला तर काही त्याचा एवढा मला म्हणजे पाहिजे तसं बेनिफिट्स नाही मिळालं, म्हणून मी त्यांच्या वेबसाईटवरतून हे हेअर ऑइल म्हणजे मागवलेलं आहे. तर मी याची पॅकेजिंगसुद्धा म्हणजे अनबॉक्सिंग पण केलेली नाही आहे, म्हटलं लाईव्ह तुमच्यासमोर याची अनबॉक्सिंग करते आणि बघूया. याच्यावरती म्हटलेलं आहे त्यांनी buy one get one free असं तर म्हटलेलं आहे. आणि हे प्रोडक्ट मला 499मध्ये मिळालेलं आहे, म्हणजे 499मध्ये 2 बॉटल्स मिळालेले आहे. तर म्हटलं ते तुमच्यासोबतच शेअर करूया. आणि याच्यावरती ना पत्ता पण आलेला आहे, कर्नाटकवरून आलेला आहे, फ्रॉम कर्नाटक तर म्हटलेलं आहे याच्यावरतून. तर आता बघूया, आता पहिले आपण याची अनबॉक्सिंग करते मी तुमच्यासमोर आणि बघूया खरंच 2 बॉटल मिळालेली आहे की नाही, आधी ते बघूया आपण. पॅकेजिंग पण अतिशय व्यवस्थित अशी मिळालेली आहे एकदम आणि कुठेच डॅमेज वगैरे झालेलं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं की याची जी कुरिअर जी डिलेवरी आहे ना किंवा म्हणजे मला हे कुरिअर आहे ना खूप लवकर मिळालेलं आहे, पर्चेसिंग खूप लवकर झालेली याची. जसे की मी परवा सकाळी याची ऑर्डर टाकली होती आणि काल दुपारपर्यंत हे प्रोडक्ट माझ्या हातामध्ये होतं. तर कुरिअर पण अतिशय व्यवस्थित म्हणजे पटकन मला याची असं म्हणता येईल की कुरिअर सेवा ही पटकन मिळालेली आहे. तर चला आता हे अनबॉक्सिंग करूया आपण आणि मी याच्यामध्ये बघते की 2 बॉटल्स खरंच आहे की नाही. तर आहे याच्यामध्ये 2 बॉटल्स आहेत. तर मी एक बॉटल्स फक्त तुम्हाला काढून दाखवते आता. आणि ही बघा अशा पद्धतीची ही बॉटल्स आहे. आणि हे तुम्ही बघू शकता की जेंट्सचं पण याच्यावरती चित्र दिलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ की जेंट्स लोक पण हे यूज करू शकता आणि लेडीज पण हे यूज करू शकते. त्यानंतर इथे म्हणजे त्यांनी दिलेलं आहे की how to apply, म्हणजे कसं अप्लाय करायचं वगैरे ते त्यांनी दिलेलं आहे. नाईटला सांगितलेलं आहे आणि सकाळी वॉश करून घ्यायचं आहे, म्हणजे apply in night and wash in the morning असं सांगितलं आहे. In a week for a 3 month, म्हणजे सकाळी रात्री लावायचं आहे, चांगली मसाज करायची, सकाळी आपले हेअर वॉश करून घ्यायचे आहे. आणि याचा यूज त्यांनी टोटली 3 मंथ सांगितलेला आहे. आणि त्यांनी ही पण गॅरंटी दिलेली की एवढी बॉटल आपल्याला 3 महिन्यापर्यंत सफिशियंट आहे, 3 महिन्यापर्यंत ही बॉटल आपल्याला जाते. तर आता बघूया, मी तर यूज करून बघणार आहे. मला तर मीशोवरून मागवलेल्या प्रोडक्टचा बिलकुल म्हणजे फरक नाही पडलेला. आता ही त्यांच्या वेबसाईटवरून मागवलेली आहे आणि बघते आता याचा फरक जर जाणवला मला माझ्या म्हणजे हेअर ग्रोथ म्हणा किंवा काय. आता तुम्ही माझ्या केसांची लेंथ पण बघू शकता किती आहे आणि एकदम म्हणजे झाडू झालेला आहे. तर याचा जर मला फरक वाटला तर मी नक्कीच तुम्हाला रिकमेंड करेल की हे ऑनलाईन तुम्ही परचेस करा. त्यासाठी बघूया आता 3 महिने वेट करावा लागतो की मला 3 हप्त्यातच याचा रिझल्ट मिळतो. मला याचा रिझल्ट जसा मिळाला तसं मी तुमच्यासोबत याचा रिव्ह्यू नक्की शेअर करेल. तर चला, तर हेच होतं की ऑनलाईन मी काय परचेस केले हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. जास्त ऑनलाईन माझी शॉपिंग नसते, पण मी खरंच खूप वैतागली होती केसांना खूप. आणि केसच हे आपल्या लेडीचं सौंदर्य म्हणजे केसामध्येच असतं की नाही, आणि जर तेच आपण म्हणजे जपलं नाही तर मग काय उपयोग आहे. त्यामुळे म्हटलं की चला 500 रुपयामध्ये 2 बॉटल मिळत आहेत, ट्राय करायला काय हरकत आहे. तर एक हजबंडसाठी पण होईल आणि एक माझ्यासाठी पण होईल. तर असं होतं. तर चला, कसा वाटला आजचा व्लॉग तुम्हाला? आणि तुम्हाला पण जर ऑर्डर करायचे असेल तर करू शकता. माझी रिव्ह्यूची वाट बघू नका, तुम्ही स्वतःवर अप्लाय करा, स्वतःच्या हेअरवर अप्लाय करा आणि त्याचा रिझल्ट बघा. आता मी तर म्हणजे परचेस केलेलं आहे, स्वतःच्या हेअरवर अप्लाय करते, रिझल्ट छान मिळाला, बेनिफिट छान असले तर ते नक्की तुमच्यासोबत शेअर करते. तर चला, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.